नमस्कार, मी प्राजक्ता Malvani Lifestyle मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण सॉफ्ट, क्रीमी आणि पौष्टिक असं मँगो आइस्क्रीम घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग आता आपण आइस्क्रीम बनवूया. त्यासाठी मी ते एक कप भरून दूध घेतलं आहे. दूध तापवून दुधाला एक उकळी काढून घेऊया. दूध उकळायला लागलं की दुधामध्ये आपण वन फोर्थ कप म्हणजे पाव कप मिल्क पावडर घालणार आहोत. मिल्क पावडर घातल्यानंतर दूध व्यवस्थित ढवळून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कपाच्या मापाने साधारण पाव कप आपण साखर घालणार आहोत. साखर घालून दूध व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता आपण एक कप दूध घेतलं होतं ते थोडंसं आटून कमी होईल. दूध जरा जाडसर झालंय असं वाटलं की गॅस बंद करून टाकायचा. आता हे दूध आपण पूर्ण गार करून घेणार आहोत. इथे मी स्टार व्हिप कंपनीचं व्हिपिंग क्रीम घेतलं आहे. आइस्क्रीमसाठी आपण एक कप व्हिपिंग क्रीम वापरणार आहोत. हे क्रीम वापरायच्या आधी फ्रीझरमधून थोडा वेळ बाहेर काढून ठेवावे. आता आपण बीटरचा वापर करून हे क्रीम बीट करून घेणार आहोत, म्हणजे फेटून घेणार आहोत. सुरुवातीला हे क्रीम पातळ आहे. दोन मिनिटांनंतर बीट केल्यावर हे क्रीम अशा प्रकारे तयार होईल. परफेक्ट तयार झाल्यानंतर हे क्रीम आपल्याला असं दिसेल. आइस्क्रीमचा मुख्य घटक जो आहे तो आहे आंबा. आइस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे दोन आंबे घेतले आहेत. आंबे कट करून त्यातला सगळा गर आपण काढून घेणार आहोत. आंब्याचा गर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतला आहे, तो आता आपण वाटून घेणार आहोत. आपण जे क्रीम बीट करून घेतलंय त्यामध्ये आता हा आंब्याचा रस आहे तो सगळा घालून घेऊया. त्यानंतर दूध थोडंसं आटवून गार होण्यासाठी ठेवून दिलं होतं ते सुद्धा आता आपण यामध्ये घालून घेऊया. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित ढवळून मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आता हे मी एका ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये काढून घेणार आहे. आइस्क्रीम सेट करण्यासाठी मी अशा प्रकारचा टीन वापरला आहे.
हा टीन जो आहे तो अशा प्रकारे टॅप करून घ्यायचा. वरून सजावटीसाठी इथे मी काही आंब्याचे तुकडे टाकले आहेत. आइस्क्रीम सेट होण्यासाठी हा टीन आता मी चार तास फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. अशा प्रकारे माझ्याकडे दोन छोट्या मटक्या आहेत. आइस्क्रीमचं थोडं बॅटर आहे ते आता मी या मटक्यांमध्ये भरणार आहे. आता हे आपण सेट होण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवू. चार तासानंतर हा टीन आणि या मटक्या मी फ्रीझरमधून काढून घेतल्या. इथे तुम्हाला दिसेल की आपलं मँगो आइस्क्रीम व्यवस्थित सेट झालं आहे. आता हे मँगो आइस्क्रीम आपण स्कूप करून घेऊया. इथे मस्त असा स्कूप आपण काढून घेतलाय. अतिशय क्रीमी आणि सॉफ्ट असं मँगो आइस्क्रीम तयार झालं आहे. या पद्धतीने आइस्क्रीम बनवल्यामुळे कुठेही बर्फाचा क्रिस्टल आपल्याला आइस्क्रीममध्ये मिळत नाही. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता आणि चवीला सुद्धा खरंच खूप मस्त झालंय आइस्क्रीम. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मँगो आइस्क्रीम आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.